नमस्कार. आज आपण गीताईचा अध्याय 10वा बघणार आहोत. भगवद्गीतेत या अध्यायाचं नाव विभूतियोग असं आहे आणि गीताईमध्ये विभूती चिंतन असं नाव आहे. आपण सगळ्यांनी व्हिडिओ ऐकण्याच्या आधी माझी तुम्हाला एक विनंती आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओखाली एक कमेंट टाका. आणि ही गीताई म्हणजे भगवद्गीतेचा मराठीतील अनुवाद आहे, तेव्हा जय श्रीकृष्ण एवढी तरी तुम्ही कमेंट टाका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला आणखीन कोणती स्तोत्र ऐकायला आवडतील तेही कमेंटमधून मला कळवा. मी ती स्तोत्रांचा नक्की व्हिडिओ करून पोस्ट करेन. चला तर ऐकूया गीताई अध्याय 10वा. श्री भगवान म्हणाले, फिरुनी सांगतो ऐक वाक्य उत्तम मी तुझ, राखसी श्रवणी गोडी तुझे मी हित इच्छितो. न देव जाणती माझा प्रभाव न महर्षिही, सर्वथा मीची देवांचे महर्षींचेही मूळकी. ओळखे जो अजन्मा मी स्वयंभू विश्वचालक, निर्मोहतो मनुष्यात सुटला पातकातुनी. बुद्धी निर्मोहता ज्ञान सत्यता शमनिग्रह, जन्मनाश सुखे दुःखे लाभालाभ भयाभय. तपदातृत्व संतोष अहिंसा समता क्षमा, माझ्याची पासुनी भूती भाव हे वेगवेगळे. महर्षी सात पूर्वीचे चौघे मनु तसे चिते, माझे संकल्पिले भाव ज्यांची लोकात ही प्रजा. हा योगयुक्त विस्तार माझा जो नीट ओळखे, त्यास निष्कंप तो योग लाभे ह्यात न संशय. सर्वांचे मूळ माझ्यात प्रेरणा मजपासुनी, हे ओळखूनी भक्तीने जाणते भजती मज. चित्ते प्राणे जसे मीची एकमेकास बोधिती, भरुनी कीर्तने माझ्या ते आनंदात खेळती. असे जे रंगले नित्य भजती प्रीतिपूर्वक, त्यास मी भेटवी माते देऊनी बुद्धियोगतो. करुनी करुणा त्यांची हृदयी राहुनी स्वये. तेजस्वी ज्ञानदीपाने अज्ञान तम घालवी. अर्जुन म्हणाला, पवित्र तू परब्रह्म, थोर ते मोक्षधाम तू, आत्मा नित्य अजन्मा तू, विभू देवादि दिव्य तू, ऋषी एकमुखे गाती तसे असित देवल, व्यास नारद देवर्षी तूही आपण सांगसी, मानितो सत्य हे सारे स्वये जे सांगसी मज. देवदानव कुणी हे ही तुझे रूप न जाणती, जाणसी ते तुझे तूची प्रत्यक्ष पुरुषोत्तमा. देवदेवा जगन्नाथा भूतेशा भूतभावना, विभूती आपुल्या दिव्य मज निशेष सांगतू. जानी हे विश्व तू सारे राहिलास भरुनिया, योगेश्वरा कसे जाणू चिंतनी चिंतनी तुझ. कोण्या कोण्या स्वरूपात करावे ध्यान मी तुझे, त्या विभूती तसा योग आपुला तो सविस्तर. पुन्हा सांग नव्हे तृप्ती सेविता वचनामृत. श्री भगवान म्हणाले, बरे मी सांगतो दिव्य मुख्य मुख्य चित्या तुझ. माझा विभूती विस्तार न संपेची कुठे कधी, राहतो आत्मरूपाने सर्वांच्या हृदयात मी. भूतमात्रास मी मूळ मध्यमी मीची शेवट. आदित्यात महाविष्णू ज्योतिष्मंतात सूर्य मी, मरीची मुख्य वायूत मी नक्षत्रात चंद्रमा. मी सामवेद वेदांत असे देवात इंद्र मी, चेतना मीची भूतात मन ते इंद्रियात मी. कुबेर यक्षरक्षात मी रुद्रात सदाशिव, वसूत मी असे अग्नी असे उंचात मेरुमी. पुरोहितात तू जाण मुख्य तो मी बृहस्पती, सेनानी तसा स्कंद जलराशीत सागर. मी एकाक्षरवाणीत महर्षीत असे भृगु, जप मी सर्वयज्ञात मी स्थिरांत हिमालय. सर्व वृक्षात अश्वत्थ मी देवर्षीत नारद, मी चित्ररथ गंधर्वी सिद्धी कपिल मी मुनी. अश्वी उच्चैश्रवा जो मी निघालो अमृतातुनी. ऐरावत गजेंद्रात मी नरात नराधिप. मी कामधेनु गायीत आयुधी वज्र मी असे. उत्पत्ती हेतु मी काम मी सर्पोत्तम वासुकी. नागात शेष मी थोर जळी वरुण देवता. पितरी अर्यमा तो मी ओढणारात मी यम. असे दैत्यात प्रल्हाद मोजणारात काळ मी. श्वापदात असे सिंह पक्षात खगराज मी. वेगवंतात मी वायू शस्त्रवीरात राम मी. मत्स्यात मी असे नक्र नदी गंगा नद्यात मी. सृष्टीचे मी असे मूळ मुख मी ओघतो मिही. विद्यात आत्मविद्या मी वक्त्यांचा तत्त्ववाद मी. समासात असे द्वंद्व अक्षरात आकार मी. मीची अक्षय तो काळ विश्वकर्ता विराट स्वये. सर्वनाशक मी मृत्यू होणारा जन्म मी असे.